नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शासकीय विश्रामगृहाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की धाराशिव शहरामध्ये मारुती ईटळकरांचा खून झाला होता आणि या खुनाचा विरोध आणि खून करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली पाहिजेत आणि मारुतीला न्याय मिळाला पाहिजेत म्हणून वडार एकता परिषद या परिषदेचे संस्थापक अध्यक्ष भारत इटकर भरत इटकर यांनी हा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी न्याय मिळेल शंभर टक्के असं आश्वासन दिलं होतं. या ठिकाणचे पोलीस अधीक्षक यांनी आश्वासन दिलं होतं आणि जे विरोधकावर गुन्हे नोंद केले होते ते समाधानकारक गुन्हे नाहीत, त्याच्यात फेरबदल करून तुमच्या इच्छेप्रमाणे तुमचा जॉब घेऊन हे गुन्हे नोंद केले जातील असा शब्द दिला होता. हा शब्द दिला तेरा तारखेला गेल्या महिन्यातल्या. आज तेरा ते या महिन्यातली तीन तारीख म्हणजे वीस दिवस उलटून जाऊन सुद्धा वडार समाजाच्या गरीब मुलाचा खून केला असताना त्याला न्याय मिळत नाही, हे खंत आहे आणि हे महाराष्ट्र सरकारनं ओळखलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, कुठपर्यंत आम्ही अन्याय सहन करायचा असं छोटे छोटे समाज घटक म्हणत आहेत. आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्हाला संसदेच्या नियमाप्रमाणे, भारतीय राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे न्याय मिळावा एवढीच माफक अपेक्षा त्या मुलाच्या वडिलांची. आणि भरत इटकर वडार एकता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष यांची मागणी आहे, महाराष्ट्राचा वडार समाज आता अन्यायग्रस्त राहणार नाही, अन्यायाचा प्रतिकार करणारा समाज वडार समाज मी घडवणार अशी भूमिका मांडणारे भरत इटकर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूया. इटकर साहेब, नेमकं तुम्ही मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी मारुती ईटळकरांचा खून झाला आणि खुन्यांना शिक्षा झाली पाहिजेत अशी तुमची स्पष्ट भूमिका आहे. काय म्हणणं आहे, काय आश्वासन दिले होते प्रशासनाने?
खरं तर मारुती ईटळकरचा खून म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे. मारुतीचे वडील शिवाजी आणि त्यांच्या मुली सुखासमाधानाने ह्या धाराशिव शहरामध्ये राहत असताना त्याच्या मारुतीच्या बहिणीला आसपासच्या गुंडांनी त्याला छे तिला छेडलं आणि म्हणून तिनं आपल्या भावाला सांगितलं आणि भावानी त्या मुलाला गुंडांना विचारलं, जा विचारला तर त्या त्याच्यातून त्या मारुतीचा या गुंडांनी खून करून टाकला. खरं तर ही घटना आठ मे रोजी घडलेली आहे. त्यानंतर दोन दिवसात त्याचा मृत्यू झाला. अनेक अडथळे पार करत त्याचा जीव वाचू शकला नाही आणि अकरा तारखेला त्याची मयत झाली.
त्यानंतर ह्या घटनेची चाहूल आमच्या का आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे आली, समजली आणि म्हणून आम्ही इथल्या संबंधित एस पी कलेक्टरना भेटलो. त्यांनी आम्हाला या संदर्भात न्यायाची भा भाषा केली, परंतु तरी देखील महिना उलटून गेला तरी न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही तेरा तारखेला या धाराशिव कलेक्टर कचेरीवर समस्त वडार समाजाच्या वतीने मारुतीच्या न्यायासाठी मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये जनतेने भरपूर साथ दिली आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला आश्वासन दिलं गेलं की या प्रकरणामध्ये आम्ही न्याय देऊ. एस पी मॅडमनी सांगितलं आम्ही न्याय देऊ. आज त्या घटनेला वीस दिवस होऊन गेले. आज मी धाराशिवमध्ये आलो. नुकतंच आता जिल्हाधिकारी साहेबांच्या गोष्ट ही निदर्शनास आणून दिली, तरी देखील वीस दिवस होऊन गेले, पोलिसांनी ह्या केसच्या संदर्भात काडीचीही प्रक्रिया केलेली नाही, काहीही आम्हाला दिसत नाही. मी तिथून पुण्याहून फोन करून मारुतीला सांगतो, शिवाजीला सांगतो की जा ते पोलीस काय सांगतात बघ. पोलीस अद्याप त्याला काहीही उत्तर देत नाहीत, कुठलाही कागद दाखवत नाहीत. उलट तुम्ही का इकडे सारखे फेऱ्या मारता अशा पद्धतीनं त्याला नामरण पोलीस करतात. ही गोष्ट पुन्हा मला खटकली, म्हणून मी आज पुन्हा धाराशिवमध्ये दाखल झालो. कलेक्टरला हे सगळी गोष्ट कुटुंबाला घेऊन दाखवली, कलेक्टर साहेबाच्या निदर्शनास आणून दिली. <clears throat> पोलिसांचा इथला मगरुरीपणा माझ्या समाजाला न्याय देण्याच्या वाटेवर मला दिसत नाही आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा कलेक्टर साहेबाला भेटून या गोष्टीचं गांभीर्य सांगितलेलं आहे. पण दुर्दैवानं मला या केसमध्ये वडार कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका इथल्या प्रशासनाची दिसत नाही आणि म्हणून एक आंदोलन करून हे हे प्रकरणाला न्याय मिळेल असा मला आता विश्वास वाटत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये म्हणजे मी आज येणाऱ्या चौदा तारखेला या कुटुंबाला घेऊन या प्रशासनाचा आमरण उपोषणाला बसण्याचा मी इशारा दिलेला आहे. जोपर्यंत ह्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, कारण माझा गरीब वडार बांधव अतिशय बेदखल पद्धतीने प्रशासनाकडून हाताळला जातो, त्याला न्याय कुणी देण्याची वाट बघत नाही. बिचारे माझे वडार बांधव न्याय मिळत नाही म्हणून मूग गिळून बसतायत, आपला कुणी वाली नाही असं म्हणतायत. परंतु बांधवांनो, या मारुती ईटळकरला जे कोणी खुनी आहेत त्यांना फासावर लटकवल्याशिवाय मी थांबणार नाही, हा एवढा विश्वास मी या निमित्तानं देतो.
किती लोक उपोषणाला बसणार आहेत समाजातले शिवाजी सोबत?
खरं तर शिवाजीचं कुटुंब बसेल आणि शिवाजीची जी काही भावना आहे या कुटुंबाला न्याय देण्यासाठी जे जे समाज बांधव आपण बघितलं तेरा तारखेला समाज बांधव या ठिकाणी लोटला होता.
हा,
आज मी तमाम महाराष्ट्रातल्या वडार बांधवांना पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतो, बांधवांनो, मोर्चा काढला तो मारुती ईटळकरच्या खुनाचा बाजार मांडण्यासाठी नाही, तर ह्याला न्याय मिळेपर्यंत लढण्यासाठी आहे. आणि एका मोर्चानं ह्या कुटुंबाला न्याय मिळेल असं नाही. जर तुम्ही असा समज करत असाल तर तो गैरसमज लवकरच होईल.
म्हणून या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी येणाऱ्या चौदा तारखेला जुलैच्या हे कुटुंब या कलेक्टर कचेरीच्या दारामध्ये न्यायासाठी बसणार आहे आणि त्यांच्या पाठीशी मी उभा आहे.
तुमच्या जॉबामध्ये फेरबदल करून शिवाजीच्या मनाप्रमाणे जॉब घेतो असं सरकारने सांगितलं होतं, पोलीस डिपार्टमेंटने सांगितलं होतं. काय बदल केलाय?
बिलकुल नाही. आमची मागणी होती, मी वरडून सांगितलं साहेब मोर्चामध्ये, साहेब आमचं म्हणणं तुम्ही दुर्लक्षित करा, परंतु या कुटुंबाचं लक्ष केंद्रित करा, यांना तुम्ही कॅबिनमध्ये बोलवा, त्यांचं नेमकी घटना काय नीट समजून घ्या, घटना काय घडली हे बघा आणि तुमच्या पोलिसांनी काय कारभार केला हे बघा आणि त्या पद्धतीनं जो न्यायाची भूमिका आहे ते तुम्ही करा. परंतु दुर्दैवानं वीस दिवस होऊन गेले, परंतु इथल्या पोलिसांनी न्याय तर सोडा, या कुटुंबाला जवळ सुद्धा केलेला नाही. त्यामुळे मला या पोलिसांचा विश्वास संपलेला आहे आणि म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे.
आता चौकशीमध्ये, पोलीसच्या चौकशीमध्ये किती गुन्हेगार सिद्ध झालेले आहेत?
खरं तर तुम्हाला अजून एक सांगेल, एक साक्षीदार विद्या मुलगा आहे ज्यांनी त्याच्याबरोबर मार खाल्ला, त्याच्या डोक्यावर त्या एक सस्तूरचा कळाव झालेला आहे, हा त्या घटनेचा साक्षीदार आहे.
किती जण होते रे पोरं?
हां, सहा जण.
सहा जण. तुला नाव सांगता येतील त्यांचे?
नाव माहीत नाही, अनोळखी आहे.
ब अनोळखी आहेत.
चार
आता किती जण ताब्यात घेतले साहेब, काय कळतंय?
चार चार लोकांना अटक केल्याचं सांगतायत,
एकूण सहा जण होते, मग चार जण ताब्यात आहेत आणि दोघ जण अजून सापडले नाहीत.
सहा जण होते.
फरार आहे.
काय म्हणाल बाबा ह्याच्या बाबतीमध्ये?
बिलकुल, म्हणजे ज्यांनी मार खाल्ला, जे भांडण सोडायला गेला, मारुतीचा मित्र.
तुझं नाव काय बाळा?
समर दत्ता जाधव.
मारुतीचा मित्र आहे समर.
हां, दत्ता जाधव.
हा, काय घडलं होतं त्यावेळेस?
ज्यावेळेस आम्ही तिथं दुकानात पैसे थांबलो होता, मग मी गेलो मित्र मित्राकडे पैसे आणायला.
हा, मोठ्यानं सांग. मोठ्यानं सांग. बर. हा
मग गेले, मारुती आला तिथनं शाबू घेऊन आला की थांबला, आमच्यासोबत बोलत थांबला.
हा हा.
मग थांबलं की त्यांना काय वाटलं आम्हाला बोलवलं काय की मारायला, त्यांना मारहाण. मग त्यांनी काय केले, आले अचानकच आले, इकडनं दोघं इकडनं दोघं आले की मारहाण चालू केले.
दोघं दोघं म्हणजे चौघ जण होते का?
हां, दोघं दोघं म्हणजे नाही, असं पूर्ण टोळी आलं नाही त्यांनी, दोघं दोघं जण आले पण इकडनं पूर्ण गेराट.
हा हा, एकूण सहा जण होते.
हा, सहा जण होते.
हा,
मग त्यांनी काय केलं, बल्ब बंद केले की घेराटून मारले आम्हाला तिथं. मग हां,
किती अंदाजे किती वाजले होते? सायंकाळचे का सकाळचे होते?
संध्या
किती वाजले होते
संध्याकाळी साडे
साडेआठ साडेआठ
अंदाजे?
साडेआठ साडेनऊ वाजले होते.
हा हा हा. मग पुन्हा काय झालं पुढं?
हां, पुढं काय केलं, मला पण मारहाण केली, त्याला पण मारहाण केली.
तुला पण मार लागला?
हां, तिथं डोक्यात कोयत्यानं आणले होते तुम्हाला,
कुठं लागला? काय हाणलं होतं तुला? मग ती बाळाला बी कोयत्यानं मारलं का मारुतीला? बघ दाखव एखादा कोयत्याचा आहे का वार?
त्याला रॉडनं मार. इथं नाही दिसत आता, ती केस आली.
बर, केस आलेत ना, जवळजवळ दोन महिने झाले.
हां हां
ठीक आहे, चालेल. मग पुढं तू काय केलंस?
हां, पुन्हा मी पळून गेलो.
बर बर बर.
हां, जीव वाचवण्यासाठी पळून गेलो. त्यांनी मारहाणच्या नादात, मारून टाकायच्या नादात आले होते.
कशानं मारलं वर मारुतीला?
रॉडनं.
रॉडनं? सत्तूर वगैरे होते?
शत्रू नाही, रॉड बांबू, एवढचं बांबू.
बर बर.
हां हां, पूर्ण गल्ली बघत होती, कोण आलं नाही सोडवायला.
किती लोक पाहत होते बरे मारत असा? कुणी आलं नाही सोडवायला? बर बर. काय म्हणेल बरं तू, तुझं काय मत आहे आता? आहे मारुतीच्या खुन्या खुनी करणाऱ्या, जे खून करणारे लोक आहेत त्याला काय शासन व्हावं सांग?
हम्म, फाशी सजा हो.
फाशीची सजा व्हावी.
हम्म.
बघा, फार महत्वाचे बाप आहे तुम्ही. शिवाजीराव, काय म्हणणं आहे तुमचं?
जे आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के फाशी व्हायलाच पाहिजे, कारण त्यांना सगळे सपोर्ट राजकारण मध्ये यायला लागले. राजकारणमध्ये घालून त्यांना वाचवायचा प्रयत्न करत चालू आहे.
बर, तुम्हाला काय धमक्या वगैरे काय कोण?
शंभर टक्के त्यांना. हा, मला बसल्यावर धमक्या यायला, रिक्षामध्ये बसल्यावर पॅसेंजर, मी रिक्षा ऑटो चालवतो, त्यात रिक्षा चालताना मला भरपूर ताण ताण यायला लागला आहे.
बर बर तुला तुम्हाला तुम्हाला कोणी ध- धमकी वगैरे दिली?
भांडणाचा प्रयत्न करायचा माझ्या. लेडीज बसते तिथे, एक लेडीज बसते तिथं, कोणत्याही इकडनं मार्गात नाही, लेडीज बसते, तुझा पुन्हा कोण लेडीज बसते, पुन्हा एकदा बार्शी नाकून लेडीज न म्हणलं, मला म्हणलं एक मोबाईल दाखवा, फोन करायचा आहे मला, मोबाईल घेते तर फोन करायचा आहे, पॅसेंजरला सोडवायचं, पुन्हा त्या कारणावरून
नाही नाही तुम्हाला धमकी कोणी दिली?
म्हणजे मारुतीला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतो.
म्हणजे गुंतवण्याला प्रयत्न आहे.
मला मला गुंतवण्याचा प्रयत्न करत आहे सही चारी बाजूकडून.
बर बर सर, आता पोलिसाची काय वागणूक मिळाली?
आणि पोलिसांची काय वागणूक मिळाली सांगा,
पोलिसाची काही त्यांचे काहीच प्रतिकार दिसत नाही मला, काही सुद्धा त्यांनी बोलले
तुम्हाला काय बोलतात ते?
म्हणजे तुम्हाला साथ करण्याचं चिन्ह दिसेना.
न- शंभर टक्के साथ देत नाहीत मला त्यांनी.
बर बर आता काय पुढची भूमिका काय राहील?
लोंढे सर, मला बोलायचे, ज्यावेळेस त्यांचा जबाब नोंदविताना म्हणजे केस घेताना आंबोरे आंबोरेंना नाव त्यांचं, आंबोरे साहेबांनी यांनी केस घेताना मग यांनी जसं म्हणतात ह्यांचं जबाबाप्रमाणे लिहून घेण्यात, तुम्ही गप बसा, तुम्ही टकोरं खाऊ नका, नाहीतर केस उलटी सुलटी करेन.
आंबोरे सर,
आंबोरे सर, मी स्वतः साक्षात मी यांच्या सोबत होतो.
बर सर, आता पुढचं आंदोलन तुमचं कसं राहील?
एकंदर ह्या प्रकरणामध्ये वडार समाजाचा मारुती ईटळकर मारला तरी आमचं कोणी वाकडं करत नाही, ही मानसिकता इथल्या प्रशासनाची दिसते आणि त्या गुंडाला समर्थन देणारी दिसते. त्यामुळं मला मारुतीला न्याय मिळण्यासाठी मला संविधानाचे अधिकार मिळालेत. मी जोपर्यंत ह्या केसमध्ये मारुतीचे खुनी अटक होत नाहीत, आणि खरं तर माझी दुसरी मागणी होती की मारुतीला मारल्याच्या नंतर ज्या ज्या हॉस्पिटलनी ह्याची ट्रीटमेंट केली त्या संदर्भात त्या हॉस्पिटलनी सुद्धा बेदखल केलेला आहे. म्हणजे सवळा सगळा सावळा गोंधळ आहे. आणि म्हणून म्हणून मारुतीला मे तो मेला पाहिजे अशी मानसिकता सगळी हॉस्पिटलची सुद्धा होती, मारणाऱ्यांची तर होतीच होती.
ठरवून डाव केलेला.
म्हणून या केसमध्ये चौदा तारखेला आम्ही या कुटुंबाला घेऊन मी आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि जोपर्यंत हे जो खरा एक मुख्य सूत्रधार याचा आम्ही आमच्या मोर्चामध्ये घशाला कोरडपरेपर्यंत नाव घेऊन त्याला सांगितलं की याला मुख्य आरोपीला अटक करा. हे स्वतः त्या पोलिसांना सांगतात की त्याला मुख्य तो मुख्य आरोपी आहे, तो सगळ्या ह्याच्यातला सूत्रधार आहे, त्याला अटक करा. पण पोलिसांना ते अजिबात कळत नाही, ते पूर्ण पोलीस मॅनेज आहेत. आणि त्यामुळं आम्ही त्या मुख्य आरोपीला जोपर्यंत अटक करत नाहीत आणि याला न्यायाची भूमिका पोलीस घेत नाहीत तोपर्यंत आम्ही ह्याचा लढा लढणार.
गृहमंत्र्याला भेटणार, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना?
बिलकुल जर का आम्हाला या आमरण उपोषण करायची वेळ आली तर गृहमंत्र्याला भेटूच, पण गृहमंत्र्याची गाडी जिथं जाईल तिथं आम्ही आडवं पडून त्याची गाडी आडवं करू, ही आमची भूमिका असेल.
तर हे आहेत वडार एकता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष भरत इटकर. जोपर्यंत मारुतीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्रातला वडार समाज आम्ही एकत्र करू, पण मारुतीच्या खुनी या खुन्यांना, अन्याय करणाऱ्या माणसांना शंभर टक्के फाशी झाली पाहिजेत, यासाठी आम्ही सातत्याने लढत राहणार. आणि जर आम्हाला चौदा तारखेच्या उपोषणामध्ये न्याय नाही मिळाला तर आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गाडी अडवल्याशिवाय राहणार नाही, अशी यांची भूमिका आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं वडार समाजाला कसा न्याय मिळतो, मारुतीला कसा न्याय मिळतो, मारुतीच्या वडिलांना कसा न्याय मिळतो ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.